नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज येत असेल, गणपतींचं आता सध्या चालू आहे, तर सगळीकडे भजन कीर्तन गाणी वगैरे सगळीकडे चालूच आहे. असो, पण आता इकडे आज ऋषी पंचमी आहे, तर ऋषी पंचमी विशेष आम्ही भाजी करत आहोत. तर इकडे आम्ही पालेभाज्या जेवढ्या आमच्याकडे अवेलेबल होत्या त्या पालेभाज्या आम्ही कापून घेतलेल्या आहेत. काकडी घेतलेली आहे, काही शिराली, घोसाली, भेंडी, कारली, करवंद, अशा मके, असे छोट्या छोट्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्या कापून घेतलेल्या आहेत. सोबतच आम्ही शेंगदाणे टाकलेले आहेत. तर तुम्हाला जो आवाज येत असेल बॅकग्राऊंड नॉईज, तर तो स्किप करा आणि फक्त माझ्याकडे कॉन्सन्ट्रेशन करा. आणि इकडे आपण फोडणी देणार नाही आहोत, पण रोजची भाजीची सवय आहे म्हणून कांदा कापून घेतलेला आहे, सोबत मिरच्यासुद्धा कापलेल्या आहेत, म्हणजे टेस्ट लागेल. तर एवढी सगळी भाजी कापून झालेली आहे माझी आणि मी हे सगळं दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घेते आहे. पूर्ण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. ह्या भाज्या तुम्ही फोडणी पण देऊ शकता, असं नाही आहे, पण आमच्या इकडे आम्ही फोडणी न देता बनवतो. जशी भाज्यांची उकड असते तशीच ही भाजी बनवली जाते. अगदी टेस्टला खूप अप्रतिम लागते. तर इकडे ज्या पालेभाज्या कट केल्या होत्या, पालेभाज्यांमध्ये मी काय काय घेतलेलं आहे, तर मला खूप कमी प्रमाणात मिळाले, 1 2 3 पानं मिळाली असतील लाल ह्याची. मीठ टाकलेलं आहे मी सोबत आणि हळद टाकलेली आहे, कारण जर ह्या गोष्टी टाकल्या नाही तर आपल्याला ती सवय आहे जेवणाची, हळद, थोडंसं मसाला, मीठ अशा वेगवेगळ्या गोष्टी खायची सवय आहे. त्याच्यामुळे मग उगाचच आपलं टेस्ट लेस झाल्यासारखं वाटायला नको, म्हणून मग ह्याच्यामध्ये जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ते टाकलेले आहेत, फक्त फोडणी दिलेली नाही आहे. तुम्ही पुन्हा एकदा ही व्यवस्थित रेसिपी बघू शकता. आता इकडे मी हळद टाकलेली आहे. हळद अगदी कमी टाकलेली आहे, म्हणजे जितकं प्रमाण भाजीचं आहे त्यापेक्षा खूप कमी टाकलेली आहे. जसं आपण नेहमीच्या पालेभाज्या वगैरे किंवा बाकीच्या भाज्या वगैरे करतो तेव्हा आपण हळदची क्वांटिटी जी यूज करतो त्याच्यापेक्षा खूप कमी क्वांटिटी टाकलेली आहे. सोबत मी इथे तेल घेतलेलं आहे, थोडा तेल घेतलेला आहे, म्हणजे 3 चमचे. पण फोडणी टाकली नाही, कारण फोडणी टाकल्यानंतर ती टेस्ट वेगळी लागते आणि विदाऊट फोडणी वेगळी लागते. पण ही उकड न करता मी तुम्हाला बोलले ना, आपण नेहमीच्याच भाज्या बनवतो तर थोडीशी आपल्याला ती एक जिभेला वेगळी चव असते, त्याच्यामुळे उगाचच ती चव किंवा ती भाजी वेगळी लागायला नको म्हणून मी ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आणि आता हे आपण आहे ना वाफेवर पूर्ण शिजवून घेणार आहोत आणि ऋषीपंचमीसाठी मग ही भाजी तयार होऊन जाईल. प्रत्येकजण प्रत्येकाच्या मेथडनी बनवत असतो, तसंच मी ही माझ्या मेथडनी बनवलेली आहे. तर इकडे मी गॅसवर ठेवलेली आहे, पूर्ण वाफेवर ठेवलेली आहे. आधी मी हाय फ्लेमवर ठेवलं होतं, नंतर लो फ्लेम ठेवलं आणि पूर्ण हे वाफेवरून शिजवून घेतले आहे. बघा, भाजीची क्वांटिटी खूप जास्त होती आणि मग ती कमी झाली. सोबत मी आंबोशी आणि ओला खोबरा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. बाकी मी काहीच ॲड केलं नव्हतं. भाजी शिजायला पूर्ण झाकण लावूनच ठेवला होता. फक्त हे खोबरा आणि आंबोशी टाकण्यासाठी मी झाकण खोललेलं आहे. आता आपल्याला तसंच हे झाकण ठेवायचं आहे. थोडा वेळ खोबरा आणि आंबोशी पूर्ण शिजली की नंतर मग त्या भाजीचा जो पाणी आहे तो एकदम आटून घ्यायचा आहे आणि मग आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर इथे मी आहे ना झाकण ठेवते, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाईल. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अशाच येत राहतील तर तुम्ही तसेच सपोर्ट करा. प्लीज आपल्या व्हिडिओ जितक्या तुम्हाला बघता येतील तितक्या बघा. गावाकडच्या व्हिडिओ आहेत, गावाकडचं राहणीमान आहे, त्याच्यामुळे.